आज बनवूया समोसे. त्यासाठी मी आधी पीठ मळून घेतलं आहे मैद्याचं. त्यात थोडा ओवा टाकला आहे आणि थोडं मीठ टाकून मळून ठेवलं आहे दहा मिनटासाठी. ही बटाट्याची आणि वाटाण्याची भाजी बनवून घेतली आणि हा समोसे बनवण्यासाठी साचा आहे. चला तर मी तुम्हाला दाखवते आहे. आता बटाटा मॅश करून घ्या, कारण बटाटा थोडा मोठा आहे. तुम्ही अशी साधी बटाट्याची भाजी पण बनवू शकतात. आता हे छान मॅश करून घ्यायचं, म्हणजे आपले बटाटे मोठे त्यामुळं समोसे फुटणार नाहीत. चला तर मग पोळपाटावर आता पीठ मळून झालं वीस पंचवीस मिनटं. आता छान एक गोळा तयार करून लाटून घ्या पारी. आणि चपाती जशी बनवतो तशी मोठी चपाती बनवून घ्या मैद्यापासून. अशा तुम्हाला दोन पाऱ्या करून घ्यायच्या सेम टू सेम. आता हे एका साच्यावर, ह्या साच्यावर ही पोळी पसरून घ्या. पसरून घेतल्यावर आता छोटे छोटे बॉल्स बनवून ह्याच्यावर ठेवा, जे आपण बटाटा मॅश करून घेतला त्याचे. हे बघा, असं ठेवून घ्या सगळीकडं. मी आता तुम्हाला सर्व ठेवून दाखवते. हे बघा, मी सगळं ठेवून घेतले. आता आपली जी दुसरी पारी आहे ती यावर टाकायची. आणि बाजूने पूर्ण ताणून लावायची आणि सगळीकडून चिटकून घ्यायची, म्हणजे समोसे फुटणार नाहीत. आणि थोडा थोडा हाताने वरून दाब द्यायचा, म्हणजे ते जरा प्लेन होतं. आता मी बाजूने सगळं चिटकून घेतलं आणि वरून असा दाब द्यायचा. आता दाब देऊन झाल्याच्या नंतर एक लाटण्याने ह्याच्यावर असा हात फिरून घ्यायचा, मग ते समोसे बरोबर आकार घेतात. चला तर मग आता मी तुम्हाला हे काढून दाखवते. हे बघा, हा समोसा असा काढायचा किंवा चाकूने काढायचा. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करा. Thank you. मी तुमच्यासाठी नवीन नवीन रेसिपी बनवत जाईन. हे बघा, समोसे तयार आहेत. असं तुम्ही चाकूने पण काढू शकतात.
आता मी सर्व समोसे काढून घेते. असं मुलांना खायला आवडतं. छोटे छोटे केले की ते लो पोरं आवडीनं खातात. हे बघा, मी छोटे छोटे सगळे बनवून घेतले. आता कडकडे तेल गरम करून घ्या आणि आता समोसे सोडून तळून घ्या. तुम्ही याच्यात प्लेन बटाट्याची भाजी पण टाकू शकतात किंवा कोबूची भाजी. मी एक दिवशी कोबूचे पण समोसे बनवून तुम्हाला दाखवेन. आता आलटून पलटून छान खरपूस भाजून घ्या. तुम्ही याला सॉससोबत, चटणीसोबत किंवा शेजवान चटणीसोबत खाऊ शकतात. आवडलं तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. Thank you. माझे समोसे तयार आहेत. नक्की करून पहा आणि मला सांगा कसे झालेत ते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you.